आज आपण या व्हिडिओमध्ये देशभरातील सर्व शिधापत्रिका धारकांसाठी दोन चांगल्या व दिलासादायक बातम्या देणार आहोत. तरी आपण ही महत्त्वपूर्ण माहिती संपूर्ण व सविस्तरपणे जाणून घेण्याकरिता हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आपल्या देशात रेशनकार्ड हे एक अत्यंत महत्त्वाचे सरकारी दस्तावेज आहे. त्यामुळे भारतीय नागरिकाला त्याच्या आर्थिक परिस्थितीनुसार रेशन कार्डसाठी अर्ज करता येतो आणि त्यानुसार त्याला रेशनकार्ड मिळते. रेशन कार्डवर स्वस्त दरात किंवा मोफत रेशन धान्य तर मिळतेच, याशिवाय विविध सरकारी योजनांचा लाभ देखील घेता येतो. अशातच रेशन कार्ड धारकांसाठी एक महत्त्वाची व दिलासा देणारी बातमी समोर आली आहे. मराठी नवीन वर्ष गुढीपाडवा आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त आनंदाचा शिधा वाटप करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला होता. सरकारने दुर्बल घटक व सर्वसामान्य जनतेला रेशन वाटप दुकानाच्या माध्यमातून सण उत्सवाच्या काळात लागणाऱ्या आवश्यक वस्तू किरकोळ दराने वाटप करण्याचे धोरण अवलंबिले होते. मात्र इतक्या दिवस लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू असल्यामुळे रेशन दुकानातून मिळणारा आनंदाचा शिधा वाटप जवळपास 2 ते 3 महिन्यांपासून बंद होते. मात्र महत्त्वाचे म्हणजे आता हा आनंदाचा शिधा या महिन्याच्या म्हणजे जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापासून वाटप केला जाणार आहे. या शिधा वाटप योजनेचा लाभ राज्यातील सुमारे 1 कोटी 69 लाख रेशन कार्ड धारकांना मिळणार आहे. मीडिया रिपोर्टनुसार गुढीपाडवा व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त मिळणारा आनंदाचा शिधा आता या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत मिळणार असल्याचे सांगितले जात आहे. आता केंद्र सरकारने सर्व रेशन कार्ड धारकांसाठी दुसरी महत्त्वाची व दिलासादायक बातमी दिली आहे, त्याबद्दलची माहिती जाणून घेऊया. केंद्र सरकारने शिधापत्रिका धारकांसाठी मोठा निर्णय घेतला आहे. सर्व शिधापत्रिका धारकांनी आपल्या शिधापत्रिकेला आधार कार्ड व मोबाईल क्रमांक लिंक करून घ्यावा. टाळाटाळ केल्यास सरकारकडून दिल्या जाणाऱ्या रेशन धान्याचा व इतर सेवा सुविधांचा लाभ मिळणार नाही आणि तसेच भविष्यामध्ये तुम्हाला अनेक अडचणींचा सामना देखील करावा लागू शकतो. त्यामुळे ज्यांनी ज्यांनी अद्याप देखील आपले आधार कार्ड रेशन कार्डशी लिंक केले नाही त्यांनी हे काम लवकरात लवकर करून घ्यावे. दुसरे महत्त्वाचे म्हणजे केंद्र सरकारने रेशन कार्डशी आधार कार्ड लिंक करण्याची तारीख पुन्हा एकदा वाढवली आहे. आधी आधार कार्ड रेशन कार्डशी लिंक करण्याची शेवटची तारीख येत्या 30 तारखेपर्यंतची होती, म्हणजेच येत्या 30 जून पर्यंतची होती. मात्र आता केंद्र सरकारने रेशन कार्ड धारकांना दिलासा देत ती 3 महिन्यांसाठी वाढवली आहे. म्हणजेच आता रेशन कार्ड धारक सोमवार दिनांक 30 सप्टेंबर 2024 पर्यंत आपले आधार कार्ड रेशन कार्डशी लिंक करू शकतील. केंद्र सरकारच्या अन्न आणि सार्वजनिक वितरण मंत्रालयाने या संदर्भात माहिती दिली आहे. मंत्रालयाकडून मिळालेल्या माहितीनुसार सोमवार दिनांक 30 सप्टेंबर 2024 ही ration card Aadhaar card link करण्याची शेवटची तारीख आहे. एकापेक्षा जास्त रेशनकार्ड असणाऱ्यांवर बंदी घालण्याच्या उद्देशाने सरकारने आधार कार्डशी रेशनकार्ड लिंक करण्यास सांगितले आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.